हाडाखेड राज्यसीमा तपासणी नाक्याजवळ भीषण अपघात, वृद्ध महिलेचा मृत्यू तर चौघे गंभीर जखमी. शिरपूर तालुक्यातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील हाडाखेड सीमा तपासणी नाका परिसरात पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताची मालिका सुरूच असून 31 डिसेंबर रोजी पहाटे झालेल्या भीषण अपघातात मध्य प्रदेशातील ग्वालियर येथील एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला, तर चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ग्वालियर येथील शर्मा कुटुंब पुण्याच्या दिशेने MH 14 JH 8270 क्रमांकाच्या कारने प्रवास करत असताना पहाटेच्या सुमारास हाडाखेड सीमा तपासणी नाक्याजवळ गतिरोधक परिसरात मोठ्या खड्ड्यांमुळे कार अनियंत्रित झाल्याने पुढे चालणाऱ्या KA 63 9112 क्रमांकाच्या कंटेनरला कारने मागून जोरदार धडक दिली. या अपघातात सच्चिदानंद शर्मा वय 35, सरिता अंकित शर्मा, समृद्धी शर्मा वय 32 व सच्चिदानंद रामबाबू शर्मा वय 58 हे चौघे गंभीर जखमी झाले, तर माया सच्चिदानंद शर्मा वय 56 यांना गंभीर दुखापत झाल्याने उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात मोटार अपघाताची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान 31 डिसेंबर रोजी पहाटे व सायंकाळी हाडाखेड परिसरात सलग दोन अपघात घडल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. धोकादायक ठिकाणी तात्काळ गतिरोधक उभारावेत, रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवावेत अशी मागणी करीत ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केले. यामुळे महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागून सुमारे 2 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.